Student, welcome to my channel ICIC coaching classes मी आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, मी आपणास शिकवत आहे how to speak in English. इंग्लिशमध्ये कसं बोलावं याची प्रॅक्टिस घेण्यासाठी मी आपणास छोटे छोटे सेंटेन्स देत आहे, छोटे छोटे वाक्य देत आहे. त्याचा आपण सर्वांनी चांगल्या पद्धतीनं सराव करावा. तर फर्स्ट सेंटेन्स आहे याचं, I have a pen. I have a pen. माझ्याकडे पेन आहे. I have a pen. माझ्याकडे पेन आहे. Next sentence, you have a pen. You have a pen. तुझ्याकडे पेन आहे. तुझ्याकडे पेन आहे. Number 3, you have a pen. You have a pen. तुमच्याकडे पेन आहे. You have a pen. तुमच्याकडे पेन आहे. म्हणजे हा यू कसा आहे इथे अनेक वचनी या अर्थाने वापरलेला आहे. He has a pen. He has a pen. त्याच्याकडे पेन आहे. त्याच्याकडे पेन आहे. She has a pen. तिच्याकडे पेन आहे. She has a pen. तिच्याकडे पेन आहे. तिच्याकडे पेन आहे. It has pen. It has a pen. It has a pen. त्याच्याकडे पेन आहे. त्याच्याकडे पेन आहे. We have a pen. We have a pen. आमच्याकडे पेन आहे.
They have a pen. They have a pen. त्यांच्याकडे, त्यांच्याकडे पेन आहे. Boy have a pen. Boy have a pen. मुलाकडे पेन आहे. मुलाकडे पेन आहे. Boys have pen. Boys have a pen. मुलांकडे पेन आहे. मुलांकडे पेन आहे. तर अशा पद्धतीनं तुम्ही ह्या वाक्यांची रचना करू शकता. I have a pen, माझ्याकडे पेन आहे. You have a pen, तुझ्याकडे पेन आहे. You have a pen, तुमच्याकडे पेन आहे. He has a pen, त्याच्याकडे पेन आहे. She has a pen, तिच्याकडे पेन आहे. It has a pen, त्याच्याकडे पेन आहे. We have a pen, आमच्याकडे पेन आहे. They have a pen, त्याच्याकडे पेन आहे. Boys have a pen, मुलाकडे पेन आहे. Boys have pen, हा बॉयचा अनेक वचन boys. Boy have a pen, मुलांकडे पेन आहे. या वाक्यांची तुम्ही चांगल्या पद्धतीनं प्रॅक्टिस करा आणि या व्हिडिओला तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट लिहा. Thanks for watching.